मित्र हो, आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन दोनही दिवस हे भारतीय संस्कृतीसाठी, मराठी जनांसाठी आणि महाराष्ट्रातील समष्टीसाठी खूपच महत्त्वाचे. आणि त्यातही रक्षाबंधनाचा वापर ज्या खुबीनं आणि ज्या कल्पकतेनं सत्तेत बसलेल्या सरकारने आपल्या पुन्हा येईनसाठी करून घेतलेला आहे, ते पाहिल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसू शकतो. तो आश्चर्याचा धक्का का बसू शकतो हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, भावा बहिणींच्या नात्यातला पवित्र बंधनाचा सण म्हणून आपण रक्षाबंधनाकडे पाहतो, पण हेच रक्षाबंधन मध्य प्रदेशला म्हणजे महाराष्ट्राच्या शेजारी असलेल्या मध्य प्रदेशने ज्या पद्धतीत साजरं केलं त्यामुळे भाजपला तिथून एका पाठोपाठ एक अशी सत्ता सलग स्वतःकडे ठेवता आली. अर्थात या योजनेचे निर्माते होते मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान. त्यांना जवळचे लोक, खाजगीतले लोक, कार्यकर्ते मामाजी म्हणतात. या मामाजींच्या डोक्यातून आलेली ही कल्पना बघता बघता मध्य प्रदेशमध्ये भाजपला इतकं यश देऊन गेली की ज्याचं नाव ते. मग आता याच योजनेची रिप्लिका महाराष्ट्रात आणली गेली आणि त्या योजनेचं नाव ठेवलं गेलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पण आता मुख्यमंत्री आणि लाडकी बहीण या दोन गोष्टींची सांगड एकनाथ शिंदेंनी अशी घालून घेतली, याचं कारण काय, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि लाडकी बहीण ही जी योजना आहे ही राज्य सरकारची योजना आहे. महिला आणि बालकल्याण विकास विभागाच्या अंतर्गत राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. कारण राज्यात 4 कोटी 30 लाख महिला मतदार आहेत आणि त्यापैकी 1 कोटी 30 लाख महिलांना पहिल्यांदा यामध्ये टार्गेट करण्यात आले किंवा नोंदणीकृत करण्यात आलेले आहे. यापैकी 80 लाख महिलांच्या खात्यावर 2 महिन्यांचे म्हणजे जून आणि जुलैचे पैसे हे जमा झालेले आहेत. आता या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर हे 3000 रुपये थेट महिलांच्या अकाउंटमध्ये किंवा खात्यामध्ये गोळा झाल्यामुळे महिला वर्गामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रचंड क्रेज निर्माण झालेली आहे. योजनेचं नाव आहे काय आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. पण भाजपला वाटलं नव्हतं इतक्या मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री महिला वर्गामध्ये लोकप्रिय झालेले आहेत. बरं, त्यात आणखी एक गोष्ट अशी आहे की आता भाजपकडचा चेहरा कोण आहे तर devendra fadnavis आहे. devendra fadnavis, जसं मी आपल्याला म्हटलं की devendra fadnavisांचे जितके प्लस पॉइंट आहेत तितकेच त्यांचे किंबहुना त्याच्या निम्म्याने त्यांचे मायनस पॉइंट आहेत. पण हे जे त्यांचे मायनस पॉइंट आहेत, या त्यांच्या मायनस पॉइंटने त्यांना गेल्या नजीकच्या काळामध्ये भाजपचा एक जरी मोठा चेहरा असला तरी काही समाजांनी, काही कार्यकर्त्यांच्या विशिष्ट वर्गांनी आणि भाजपमधल्या एका विशिष्ट फळीने त्यांना व्हिलन ठरवलेलं आहे. मग आता हेच देवेंद्र भाऊ इथून आता राष्ट्रीय अध्यक्ष होऊन म्हणून जाणार असं बोललं जात होतं, पण आता भाजपच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे. ती काय आहे तर eknath shinde ज्या पद्धतीत लोकप्रिय होत आहेत आणि विशेषतः महिला वर्गामध्ये त्यांना जो जनाधार मिळतोय, याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, devendra fadnavis हे 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेला जी घोषणा काय होती की दिल्लीत नरेंद्र, राज्यात देवेंद्र. ठीक आहे, घोषणा दिली, यश मिळालं. पहिल्यांदा मंत्री होण्या, कुठलाही मंत्रीपद नसताना थेट मुख्यमंत्री झाले, 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. 2019चे जे devendra fadnavis होते हे काहीसे बदललेले devendra fadnavis होते. आता काही अशी मंडळी आहेत की ज्यांना असं वाटतंय की मी devendra fadnavisांच्या विरोधात आहे म्हणून मी हे व्हिडिओ करतोय. मित्र हो, असं नाहीये. मी तुम्हाला devendra fadnavis हे काय चुकतायत आणि त्यांना कोण चुकायला भाग पाडतंय हे जसं सांगतोय, तसं eknath shinde यांना देखील कोण चुकवतंय, कोण गरगरवून टाकतंय हे देखील मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं सांगणारच आहे. पण आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो एवढ्यासाठीच आहे की आज रक्षाबंधनाच्या दिवशी एरवी कार्यकर्त्यांपासून, आपल्या जवळच्या काही सनदी अधिकाऱ्यांपासून आणि आपल्या विश्वासू अधिकाऱ्यांपासून devendra fadnavis हे फटकून वागायला लागले. devendra fadnavisांचं यश कशात होतं तर ते 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून राहिले. ते असे एकटेच सगळं कारभार चालवू शकले का? तर नाही. तर devendra fadnavis जे यशस्वी झाले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा प्रवीणसिंह परदेशींचा होता, मिलिंद म्हैसकरांचा होता, विवेक फणसळकरांचा होता, मनीषा म्हैसकरांचा होता, प्रवीण दराडेंचा होता. या सगळ्या लोकांचा जर आपण विचार केला तर devendra fadnavisांचे जे काही एक 10-15 अधिकारी होते, 2019 नंतर जेव्हा सत्तेनं हुलकावणी दिल्यानंतर devendra fadnavisांनी या अधिकाऱ्यांपासून स्वतःला दूर करायला सुरुवात केली. बरं, ज्या वेळेला आता नागपूरमधून खूप मोठ्या प्रमाणात माध्यमांमध्ये मित्र आलेले आहेत किंवा अधिकारी म्हणून आलेले आहेत, तर ही सगळी मंडळी जसं नागपूरमध्ये आपण आपल्या लहान भावाला किंवा मोठ्या भावाला भाऊ म्हणतो तसं ते devendra fadnavis यांचा उल्लेख भाऊ असे करायचे. पण devendra fadnavisांच्या अवतीभोवती जी काही त्यांच्या लांगुल चालन करणाऱ्या मंडळींची जी सूज आली होती त्या सुजेला हे बिलकुल मान्य नव्हतं. ती सूज कोणाची होती तर काही खुशमस्कऱ्या अधिकाऱ्यांची होती, काही खुज्या पदाधिकाऱ्यांची होती आणि त्यातही काही devendra fadnavis यांच्या बारबाईतल्या 12 बलुतेदारांची होती. आणि मग या सगळ्या लोकांना हे देवेंद्र भाऊंना भाऊ म्हणणं हे त्यांना आवडत नव्हतं. बघा, भाजप असो किंवा हे राजकीय पक्ष असो, यांच्यामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत याच्यामध्ये आणखी एका माणसाचा उल्लेख मला इथे करायचा आहे, तो म्हणजे पराग अळवणी हे भाजपचे आमदार आहेत. अगदी तरुणपणापासून राजकीय प्रवाहात असलेल्या पराग अळवणींना आज पराग अळवणी 50च्या पार झालेले जरी असले तरी तिथले अनेक मंडळी, अनेक जुने जाणते लोक हे ए पराग अशा नावाने हाक मारतात. आणि पराग अळवणी हे जर तुम्हाला चालताना दिसले तर ते मागून तुम्हाला उद्धव ठाकरे चालतायत असंच वाटेल, किंबहुना समोरूनही ते उद्धव ठाकरेंचीच एक रिप्लिक आहे असं वाटते. ते उद्धव ठाकरेंसारखे शांत आहेत, त्यांना कधीही लोकांनी आपल्याला साहेब म्हणावं असं वाटत नाही किंवा ते वाटून घेत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा एकेरीत उल्लेख केला तरी त्यांच्या चेहऱ्यावर संतापाची एकही रेष उमटत नाही. पण devendra fadnaviसांचं असं काही झालं नाही. जसं पराग अळवणींना अगदी तरुण वयात राजकीय यश, संघटनात्मक यश मिळत गेलं, आणि पराग अळवणींचं यश किती होतं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा त्यांना तिकीट नाकारलं गेलं किंवा त्यांच्या पत्नीला तिकीट नाकारलं गेलं, त्यावेळेला त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली त्यांच्या पत्नीने आणि त्यांनी निवडणूक तिला जिंकवून आणलं. म्हणजे इतकी लोकप्रियता पारल्यासारख्या अगदी ज्याला आपण सिलेक्टेड म्हणतो अशा मतदारांनी पराग अळवणींना ही लोकप्रियता दिली होती. पराग अळवणी आणि devendra fadnavis हे एकाच म्हणजे संघटनेच्या एकाच अंगीकृत शाखेतून पुढे आलेले लोक आहेत. विद्यार्थी दशेतल्या चळवळीपासून, युवा भाजपपासून पुढे आलेले लोक आहेत. पण devendra fadnavis हे 19 नंतरचे फडणवीस बदललेले होते. त्यांचा devendra fadnavis साहेब झालेला होता आणि इथे सगळी गडबड झाली. तिथून त्यांचा पार्टीतल्या लोकांशी कनेक्ट तुटला, सर्वसामान्य लोकांशी कनेक्ट तुटला आणि devendra fadnavis हे सुटाबुटातले साहेब म्हणून आपल्याला बघायला मिळाले. आणि नागपूरचा माणूस असो, कोकणातला असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातला असो, त्याला जेव्हा नेता टाळायला सुरुवात करतो मग तोही नेत्याला टाळायला सुरुवात करतो आणि हेच नेमकं devendra fadnaviसांसाठी नुकसानदायक ठरलं. devendra fadnavis आता त्यांच्या जवळच्या काही अधिकाऱ्यांना वेळा देत नाहीत, भेटत नाहीत, नीट बोलत नाहीत, अगदी गाडीतून उतरले तरी मान खाली घालून निघून जातात. या सगळ्याचा त्रास फडणवीसांवर प्रेम करणाऱ्या लोकांना होत असतो. मग ते कोणी असू द्या, अधिकारी असू द्या किंवा पोलीस अधिकारी असू द्या किंवा आणखी कोणी. मग आता अशा devendra fadnaviसांना एक उपरती सुचली आहे रक्षाबंधनाच्या निमित्तानेच, आणि भाजपला पण सुचली आहे, कारण भाजप हा त्यांचा पक्ष आणि devendra fadnavis हा त्यांचा एकदम स्ट्रॉंग पॉइंट आहे. कारण आता भाजपकडे महाराष्ट्रात चेहरा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंचा मुकाबला करू शकेल असा तर चेहरा नाहीच आहे. आता eknath shinde काय करतात तर एकनाथ शिंदेंनी सगळा जो काय मुख्यमंत्र्याचा प्रोटोकॉल आहे तो अक्षरशः गुंडाळून किसन नगरला ठेवल्यासारखे ते वागतात.
आणि दुसरीकडे वर्षाचं जे काही त्यांनी केलेलं आहे तिथे कोण येतो कोण जातो याची काही नोंदच ठेवली जात नाहीये, अशी परिस्थिती आहे. नोंद म्हणजे तुम्ही अगदी शब्दशः नोंद घेऊ नका, पण आओ जाओ घर तुम्हारा अशी वर्षाची स्थिती झालेली आहे. पण याच्यातून झालं असं, याच्यातून eknath shinde ज्या लोकप्रियतेच्या लाटेवर आरूढ झालेले आहेत त्याचा धसका आता भाजपने पण घेतलाय. आणि या धसका घेतलेल्या भाजपने रक्षाबंधनाच्या निमित्ताने देवेन भाऊ हे नवं प्रकरण लॉन्च केलेलं आहे. अंधेरीमध्ये एक कार्यक्रम झाला आणि या अंधेरीच्या कार्यक्रमांमध्ये अनेक शेकडो महिलांनी devendra fadnavisांना राखी बांधली आणि devendra fadnavis यांच्या पक्षाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतला मुख्यमंत्री काढून टाकलेला आहे. ते आता सगळीकडे होर्डिंग्जवर, सभांमध्ये, महिलांच्या कार्यक्रमांमध्ये लाडकी बहीण योजना असं बोलतात. अर्थात कोणाचं नाव बदललं किंवा कोणाच्या नावाची काटछाट केली म्हणून लोकप्रियतेमध्ये किंवा त्या माणसाच्या चांगुलपणेमध्ये, त्या योजनेच्या लोकप्रियतेमध्ये काहीही फरक पडणार नाही, हे जरा भाजपवाल्यांनी थोडं समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना नीचा दाखवला काय किंवा त्या योजनेचं जे काही नामकरण आहे ते स्वतःच्या सोयीने केलं काय, फरक तर काहीच पडणार नाही. आता गोष्ट अशी आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये devendra fadnavisांना एक गोष्ट कळून चुकलेली आहे, आपला पार्टीतला कनेक्ट हा सामान्य कार्यकर्त्यांशी तुटलेला आहे. आपल्याला पुन्हा जर लोकप्रिय व्हायचं असेल आणि पुन्हा जर लोकनेता म्हणून व्हायचं असेल तर हाच तो मतदार आहे जो घराघरातून आपल्याला लोकप्रियता मिळवून देऊ शकतो. याचं कारण काय बघा, जेव्हा 2006ला पक्ष बनवला महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेंनी, तेव्हाही त्यांचा टार्गेट महिला हा मतदार होता. महिला मतदारांच्या बाबतीतली एक गोष्ट इथे मला आपल्याला आवर्जून सांगायची आहे की महिला या प्रचंड राजकीय प्रामाणिक असतात. तुम्ही त्यांच्या कुटुंबातल्या कोणाला आजारी माणसाला किंवा कोणत्या लहान मुलाला शिक्षणाची सोय करून दिली किंवा त्यांच्या कुठल्या तरी अडचणीच्या वेळेत तुम्ही त्यांच्याबरोबर उभे राहिलात की त्या तुम्हाला विसरत नाहीत. पुरुष मतदार हे गेल्या काही काळामध्ये प्रचंड कमर्शियल झालेले आहेत. ज्याचा झेंडावरती ती आपली पार्टी, अशी पुरुष मतदारांची अवस्था आहे. पण महिलांच्या बाबतीत तसं नाही आहे आणि हे आता भाजपला एकनाथ शिंदेमुळे कळून चुकलेलं आहे. आता याच एकनाथ शिंदेमुळे देवेन भाऊ ही संकल्पना नावारूपाला आलेली आहे. आता अर्थात एरवी साहेब झालेले किंवा फडणवीस साहेब झालेले देवेंद्र भाऊ हे जर आपलं साहेब पण विसरू शकले तरच काहीतरी होऊ शकणार आहे आणि मला असं मुळीच वाटत नाही. याचं कारण असं आहे, ह्या ज्या खुशमस्कर यांनी आणि अवतीभोवतीच्या लोकांनी त्यांचा जो साहेब केलेला आहे तो साहेब ते खाली उतरवू देणार नाहीत किंवा त्या साहेबाला ते जमिनीवर येऊ देणार नाहीत, कारण तो साहेब जर जमिनीवर आला तर यांचं यश किंवा यांचं जे काय आहे ते सगळं पितळ उघडं पडणार आहे आणि त्यामुळे तो मतदार गाठण्यासाठी, तो मतदार आपल्याकडे राखण्यासाठी शिंदेंनी तर बाजी मारलेली आहे. आता दुसरीकडे अजित पवार यांची अवस्था तर त्याहीपेक्षा वाईट आहे. ते एका कार्यक्रमामध्ये जे काही बोलून बसले महिलांसंदर्भातल्या एका कार्यक्रमामध्ये, त्यामुळे अजित पवार हे मुळीच या सगळ्या गोष्टीमध्ये रुळत नाहीयेत किंवा त्यांना हे सगळं सॉफ्टली काही करता येत नाहीये. फडणवीसांनी सुरुवात तर केलेली आहे रक्षाबंधनाच्या निमित्ताने, पण आता बराच पल्ला शिंदेंनी पुढे नेलेला आहे आणि त्यामुळे आता निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. पण या निवडणुका पुढे ढकलण्याचं एक आणखी कारण असं आहे की ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही अधिकाधिक महिलांपर्यंत आणि महिला मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही निवडणूक काहीशी लांबवली गेली आहे. कारण जितके अधिक हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील तितकंच महायुतीचं यश अधिक ठळक होऊ शकणार आहे असं या सत्तेतल्या लोकांना वाटतंय. आणि त्यामुळेच एरवी devendra fadnavis साहेब म्हणून वावरणारे, गेल्या 5-7 वर्षात ते तसेच दिसणारे आणि वागणारे देवेंद्र भाऊ आता बहिणींना रक्षाबंधनाच्या राखीने आपलंसं करण्याचा प्रयत्न करतायत. पण ही रक्षाबंधनाची राखी किंवा हे रक्षेचं बंधन devendra fadnavis किती सहजपणे एकनाथ शिंदेसमोर प्रस्तुत करू शकतात यावरच भाजपचं खरं यश अवलंबून आहे. आपल्याला काय वाटतंय, devendra fadnavis यांचा म्हणजे devendra fadnavis साहेब यांचा देवेन भाऊ जो झालाय तो देवेन भाऊ भाजपला तारू शकेल का? मोदी का परिवार महाराष्ट्रात तरण्यासाठी देवेन भाऊ महत्वाची खेळी करू शकतील का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा मित्र हो. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.